राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई, मानी पाडगाव भुदरगडकर, कोल्हापूरकर. तर आपण जो काय सेंद्रिय शेती जी आता केलेली आहे, त्याचं हार्वेस्टिंग केलंय, पण त्याच वेळी आपण एक जुनं वाण लावलं होतं. हे जे आहे पंडित, हे पंडित म्हणून जे भात आहे, हे जुनं वाण आहे, हे आपण हे महान भात आहे. आणि हे महान भात असल्यामुळे आपण जे काय आता हे सगळं जे काढलेलं आहे जे भात, ते म्हणजे हावळं भात होतं, म्हणजे त्याचा जो काय पिरियड होता, टायमिंग होता तो कमी होता आणि याचा एकशे वीस दिवस त्याचा होता, याचा एकशे चाळीस दिवस अशा पद्धतीने असतो तो. तर महान भात हे जे आपण केलेलं आहे, हे आपण कशासाठी ठेवलेलं आहे की पुढच्या वर्षी हे आपण बियाणं करणार आहे याचं, आणि ह्याचं बियाणं वापरून या आपण संपूर्ण ह्या सगळ्या शेतामध्ये काय करणार आहे की हे पंडितच करणार आहे. जे जुनं वाण आहे ते आपण शंभर टक्के ऑर्गॅनिक पद्धतीने करणार आहे. आणि अशा पद्धतीने जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.